दोन हजार चोवीस रोजी पुणे जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघासाठी मतमोजणी प्रक्रिया सुरू होईल शहरी ज्या कॉन्स्टिट्युएन्सीज आहेत त्याची मतमोजणी ही एफ सी आय गोडाव कोरेगाव पार्क येथे सुरू होणार आहे दोन ज्या पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सी आहेत मावळ आणि भोसरी याची मतमोजणी बालेवाडी बाले बाले स्टेडियममध्ये होती चिंचवड मतदारसंघाची मतमोजणी ही कामगार स्मृती भवन ए, जे आहे चिंचवडमधलं त्या ठिकाणी होणार आहे आणि उर्वरित जे ग्रामीण आमच्या कॉन्स्टिट्युन्सीज आहेत ती त्या त्या ठिकाणी तहसील हेडक्वार्टर्स मध्येच त्याच्या काउंटिंग होईल आठ वाजता ही ही मतमोजणी प्रक्रिया सुरू होणार आणि त्याच्यासाठी मतमोजणी जे आमचं केंद्र आहे त्याची सर्व जी काही तयारी आहे ती पूर्ण झालेली आहे त्यासाठी आवश्यक थिक असणारा स्टाफची नेमणूक पण झालेली आहे आणि आजच या स्टाफचं रॅनमायझेशन हे आ, काउंटिंग ऑबझर्व्हरच्या समोर पूर्ण करण्यात आलेलं आहे एकूण काउंटिंग करता प्रत्येक उमेदवाराला एक प्रतिनिधी नेमता येतो प्रत्येक असेंब्ली सेगमेंट निहाय आणि टेबल निहाय आणि त्याप्रमाणे मतमोजणी प्रतिनिधींची नेमणूक करण्याचं काम संबंधित निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या स्तरावर देखील पूर्ण झालेलं आहे त्याची एक रंगीत तालीम उद्या घेतली जाते प्रत्येक मतदारसंघामध्ये आणि त्याला काउंटिंग ऑब्झर्वर तिथे हजर असतात त्याचं एक फायनल ट्रेनिंग पण उद्या घेतलं जाईल आणि मग तेवीस तारखेला आठ वाजता मतमोजणी प्रक्रिया सुरू होईल प्रथम पोस्टल बॅलेटची मतमोजणी सुरुवात होईल आणि पोस्टल बॅट बॉलेटची मतमोजणी सुरू झाल्यानंतर काही वेळा ईव्हीएम मतमोजणी सुरू होईल पोस्टल बॅलेटच्या आणि ई टी पी बी एस म्हणजे जे आपले सैन्य दलातले जवान आहेत त्यांच्याकरता आपण ई टी पी बी द्वारे मतदान होतं या दोन्ही करता स्वतंत्र टेबलची व्यवस्था केलेली आहे साधारणपणे पोस्टल बॅलेट तीनशे पोस्टल बॅलेटच्या तीनशे ते चारशे पोस्टल बॅलेट करता एक टेबल अशा पोस्टल बॅलेटच्या संख्येनुसार प्रत्येक मतदारसंघामध्ये टेबलची व्यवस्था केलेली आहे मीडियाचे जे प्रतिनिधी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा स्वतंत्र व्यवस्था या काउंटिंग हॉलच्या ठिकाणी केलेली आहे काउंटिंग पूर्ण झाल्यानंतर किंवा आता सुद्धा मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर या काउंटिंग हॉलमध्येच शेजारीच स्ट्रॉंग रूम्स आहे आणि त्या मध्ये आता ईव्हीएम ठेवल्या गेल्या आहेत रूमच्या बाबतीमध्ये इलेक्शन कमिशनने ज्या गाईडलाईन दिलेल्या आहेत त्याप्रमाणे स्ट्राँग रूमची रचना केलेली असते त्याच्यामध्ये पीडब्ल्यू डी पीडब्ल्यू एले, डी इलेक्ट्रिकल डिव्हिजन फायर फायर डिपार्टमेंट या सर्वांच्या नारकत पोलीस या सर्वांचे एकत्रित पाहणे अहवाल घेऊन त्या सूचनेनुसार सर्व काही योग्य आहे याची खात्री करूनच ईव्ही त्या ठिकाणी स्टोअर केल्या जातात ईव्हीएम स्टोर केल्यानंतर रूम ही आता सील झालेली आहे त्याच्यासाठी उमेदवारांचे प्रतिनिधी आणि संबंधित निवडणूक ऑबझर्वर पण उपस्थित होते त्यांच्यामध्ये त्यांच्या समक्ष सर्व ज्या रूम सील झालेल्या चित्रीकरण ट्वेंटी फोर बाय सेवन हे सी सी व्हीद्वारे केलं जातं कॅमेराद्वारे केलं जातं आणि त्याचं जे सी सी व्ही फुटेज आहे ते पाहण्यासाठी देखील कॅंडिडेटचे चे आम्ही स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे त्या ठिकाणी चोवीस तास ते जे काही तिथं ते नेमू शकतात प्रतिनिधी आणि ते सी सी टी व्ही कव्हरेज पाहू शकतात एकूण या सर्व निवडणुकीच्या मतमोजणी करता पुणे शहरामध्ये आणि इतर देखील बाहेर म्हणजे मतमोजणी केंद्राच्या बाहेर पार्किंगची व्यवस्था केलेली आहे पब्लिक ऍड्रेस सिस्टीमची पण व्यवस्था केलेली आहे जेणेकरून बाहेर सुद्धा मतमोजणी केंद्राच्या बाहेर जे काही निकाल आहेत राऊंडवाईज निकाल ते आम्ही निश्चितपणे जाहीर करू जेणेकरून नागरिकांना देखील निहाय निकाल कळतील साधारणपणे कमीत कमी, कमी एकोणीस राऊंड मतदार मतदारसंघामध्ये होतील जास्तीत जास्त काही ठिकाणी तीस राऊंड्स पण होणार आहेत आणि जसे जसे प्रत्येक फेरीची मतमोजणी पूर्ण होईल तसे तसे संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी ते जाहीर करतील आणि ते आपल्याला समजू शकतील एकूणच मतमोजणी प्रक्रियेसाठी प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे आणि तेवीस तारखेला आठ वाजता ही मतमोजणी प्रक्रिया अनुसरे धन्यवाद